नमस्कार मंडळी, मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाने संपूर्ण मराठी कलासृष्टीवर शोककळा पसरली आहे. प्रियाचे कॅन्सर या रोगाने निधन झाले. मागील काही वर्षांपासून ती या आजाराशी झुंज देत होती. अशातच प्रिया मराठे आणि तिचे पती शंतनू मोघे यांनी शेअर केलेला शेवटचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. प्रियाने हा व्हिडिओ 5 ऑगस्ट 2024 रोजी शेअर केला होता. हा एक कॉमेडी व्हिडिओ असून शंतनू आणि प्रिया हे दोघेही हॉटेलमध्ये दिसत आहेत. प्रिया ही हॉटेलमधील काही वस्तू लंपास करताना दिसत आहे. शंतनू त्यावर म्हणताना दिसतोय की ये आदत है बुरी, फिर न कहना सॉरी, असे म्हणत दोघांनी हा फनी व्हिडिओ शेअर केला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून या व्हिडिओवर प्रियाला श्रद्धांजली व्यक्त करताना प्रेक्षक दिसत आहेत.